नमस्कार तुम्हा सगळ्यांना. आता चर्च जे तुम्ही बघणार आहे ना, चर्चचं नाव आहे पोर्तुगीज भाषामध्ये बॉम जीसस. इथे की हा सांगाडा नाहीये, सापळा नाहीये, स्केलेटन नाहीये, प्रॉपर मांस आहे, मांस आहे, चमडी आहे, नख आहे, दात आहे, आवळून सुकून गेलेले आहे. तर देवाच्या रूपात जन्म घेतलेला आहे म्हणून योजक एवढी वर्ष यांची बॉडी टिकू शकते, नाही ते शक्य नाहीये.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर lifekokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे हात जोडून म्हणजे माफी मागताय खोपरापासून, कारण का आपले गेले 3 ते 4 महिन्यापासून व्हिडिओ येत नव्हते. पण मित्रांनो, माझे शॉर्ट व्हिडिओ मी थोडं थोडं बनवण्याचा प्रयत्न करत होते, तर तरी देखील माका तो वेळ मिळत नव्हतो, कारण का लोकसभा विधानसभा हे दोन्ही निवडणुका एकदम इल्यामुळे जवळपास या 3-4 महिन्याचा कालावधी गेला आणि त्याच्यात माझं आता काम एवढा होता की रात्रीचे 10:30 11 वाजायचे आणि त्याच्यातून एवढं कंटाळायचो रोजच्या कामातून की अजिबात वेळ व्हिडिओ बनवूक मिळायचो नाही. मग त्याच्यामुळे माझे व्हिडिओ येत नव्हते. त्याच्यामुळे पुन्हा एकदा तुमचे मी हात जोडून दिलगिरी व्यक्त करते. परंतु आज मित्रांनो पुन्हा एकदा आपण मैदानात उतरलं आणि तुम्ही जसा पहिला प्रेम करत होतास तसा देखील आत्ताच प्रेम माझ्यावर करशाल अशी मी आशा बाळगते. कारण का तुम्ही एवढ्या माझ्या मित्रमंडळींनी माका सबस्क्राईब करून माझे व्हिडिओ बघत होता, चांगला प्रतिसाद देत होतास. परंतु आज आपण परत नव्या दमाने उतरणार आहोत मैदानात आणि चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत विशाल मांजरेकर यांच्या साई ट्रॅव्हल्सने कर्नाटक आणि गोवा या दोन राज्यांमध्ये. तर आपण कर्नाटकमध्ये आपण जाणार आहोत मुर्डेश्वर, गोकर्णा आणि काळू गणपती अशी ठिकाणं बघणार आहोत. आणि गोव्यामध्ये आपण ओल्ड चर्च म्हणा किंवा शांतादुर्गा नंतर मंगेशी अशी ठिकाणं बघून बीचवर जाणार होते. हे तुमका सगळे गोष्टी तुमका मी एका व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आणि तुम्ही तो व्हिडिओ देखील चांगल्या पद्धतीने बघशाल अशी माझी आशा. आणि मित्रांनो, आजचा ह्यो प्रवास देखील मजा येतली. तर आता वाजले 5:30, तर आता मंगे येतो गाडी घेऊन, त्याच्यानंतर मग आपण गाडीकडे जातो आणि थंयसून मग आपलो प्रवास सुरू होईल. जास्तीत जास्त तुमका व्हिडिओ मी चांगले बनवण्याचा प्रयत्न करेन आणि जसे तुम्ही पहिले माझ्यावर प्रेम करत असाल तसा प्रेम करशाल अशी आशा बाळगतो आणि आजचा ह्यो प्रवास तुमच्या कृपा आशीर्वादाने सुरू करतोय. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 5:30 झाल्यात आणि बघा मंग्याची गाडी येली. मंग्याक सोडूक आतिश असतलो, वहिनिया, गौरी आणि मंग्या असे सगळेजण आहेत गाडीत. तर आता आपण गाडीतून जाऊया. बघ मंग्या येलो, ठीक आहे. पहिले गाडीकडे येलो आणि गाडी बघा मस्तपैकी सगळे पॅसेंजर इलेले आहेत. तर आता पुढचा प्रवास सुरू आहे. पुढचा प्रवास सुरू होण्याच्या आधी गणपतीचा आपण नामस्मरण करतलो आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास होतो. तर बघा विशालने आता नारळ बिरळ आणले नाहीत, बाकी सगळी मंडळी गाडीत बसल्या. तर चला मित्रांनो, जाऊया पुढचं एकंदरीत सुंदर असं प्रवास करूया. देवदर्शन होतला, तुम्ही देखील आमच्यासोबत यावा आणि देवदर्शनाचा मस्तपैकी आनंद घ्यावा.
शिरगावात इलो, ही शेवटची सीट आहे, शिरगाव बाजारपेठ आहे. आता बघा पुढे प्रवास कसो होतलो. ओल्ड गोवा दिलं चर्चमध्ये, या ठिकाणी मम्मी ठेवलेली या, तर आता ती तुमका दाखवत आहे. ह्या चर्चचं एकंदरीत असो हे परिसर छान वाटता. बघा आता सगळी मंडळी गेलीत, तर तुमका मी टप्प्याटप्प्याने दाखवते आतमध्ये काय आहे. एकदम जुना एकदम चर्च असा, आणि आतमध्ये ह्या ठिकाणी मम्मी आहे, त्या ठिकाणी सगळा म्हणजे म्युझियम हा. तर त्या पास किती आहे, काय आहे तिकीट, हे तुमका मी थंय गेल्यानंतर सांगेन. तर आता पहिला आपण मम्मी बघूया. कॅमेरा अलाउड नाही असं थंय बोर्ड समोर आत्ताच माका दिसता, तर बघू काय आहे. पण एकंदरीत तुमका परिसर तर दाखवते छान असो. हे बघा छान असो परिसर आहे. मित्रांनो आतमध्ये चर्चमध्ये गेलो आणि या ठिकाणी गाईड केलं, तर गाईड आता आपल्या सगळा मार्गदर्शन करीत, तर तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून समजा.
आहे सतीश, नमस्कार तुम्हा सगळ्यांना. आता चर्च जे तुम्ही बघणार आहे ना, चर्चचं नाव आहे पोर्तुगीज भाषामध्ये बॉम जीसस, BOM, काही पण चांगलं काम करणं, शुभ काम करणं, पोर्तुगीज भाषेमध्ये याला बॉम्ब म्हणतात. तुम्हाला सांगायची गरज नाही की 26 वर्ष अगोदर मुंबईचं काय नाव होतं, बॉम्बे. त्याचप्रमाणे चर्चचं नाव जुळलेलं आहे. लहान बाळाला आपण शिशु म्हणतात, इन्फंट. तर हे जे चर्च आहे ना, हे बेबी जीससला, प्रभू येशूला समर्पित केलेलं बेबी जीससचं चर्च आहे, म्हणून चर्चला पोर्तुगीज भाषेमध्ये बॉम जीसस म्हणतात, अर्थात गुड जीसस. चर्चचं बांधकाम 24 नोव्हेंबर 1594 मध्ये सुरू झालं. 1594 म्हणजे 16व्या शतकाला, आणि 11 वर्षानंतर म्हणजे 1605 मध्ये बांधून पूर्ण केलं. 419 वर्ष जुनं चर्च आहे, 419 वर्ष. आता हे चर्च पूर्ण भारतामध्ये एवढं प्रसिद्ध कशाला झालेलं आहे, जास्ती टुरिस्ट लोक ह्या चर्चमध्ये कशाला येतात, तर आतमध्ये थोड्याच वेळात तुम्ही डेड बॉडी पाहणार आहे, ज्याचं नाव फार प्रसिद्ध आहे. कशात नावाच्या भारतामध्ये पुष्कळ कॉलेजेस आहेत, स्कूल्स आहेत, Saint Xavier high school, Saint Xavier college. पण ते सेंट फ्रान्सिस झेवियर ज्यांची बॉडी तुम्ही प्रत्यक्षात पाहणार आहे ना, ते गोव्याचे नव्हते. हा, ते गोव्याचे नव्हते ना तर भारतातले होते, ते होते स्पॅनिश. स्पेन देशात त्यांचा जन्म झालेला 7 एप्रिल 1506 मध्ये.
आता थोडी माहिती जाणून घेऊया की त्यांना गोव्यात कशाला आणलं सात समुद्र पार करून. तर तुमच्या माहितीसाठी 500 वर्षापूर्वी गोव्यात ईसाई लोक म्हणजे ख्रिश्चन लोक नव्हते. हा, इकडे सगळे हिंदू लोक होती. ज्या सिनेमामध्ये, पिक्चरमध्ये तुम्हाला जे काही दाखवलं जातं गोव्याच्या बद्दल, सगळं चुकीचं दाखवलं जातं. हिंदू पुराणाप्रमाणे गोव्याला कोंकण काशी म्हणतात, नाही तर कोकणी काशी. मराठीत असं म्हटलं जातं की आपण कोकणात जाऊया. 500 वर्षापूर्वी गोव्यात ख्रिश्चन लोक नसल्या कारणाने पोर्तुगीज लोकांनी काय केलं, आपल्या धर्मचा प्रचार करण्यासाठी फादर झेवियर्सला गोव्यात आणलं, ज्यांची बॉडी तुम्ही आता पाहणार आहे. फादर झेवियर ज्यांची बॉडी तुम्ही पाहणार आहे ते स्पॅनिश होते. 6 मे 1542 मध्ये त्यांनी गोव्यात आलेले. गोव्यात आल्यानंतर गोव्याच्या लोकांबरोबर काही इकडे वर्षे काढली, पण गोव्यात धर्मप्रचार करून संपल्यानंतर फादर झेवियर धर्मप्रचारासाठी एशियन कंट्रीजमध्ये जात होते. चायनामध्ये वाटेवर अचानक त्यांचा मृत्यू झाला 3 डिसेंबर 1552 मध्ये. 1542 मध्ये त्यांनी गोव्यात आलेले, 3 डिसेंबर 1552 त्यांचा मृत्यू झाला. आणि मृत्यू नंतर तुम्हाला माहित आहे का, ख्रिश्चन लोक मृत शरीर काय करतात तुम्ही पाहिलं कधी? बघितलं माहित आहे तुम्हाला? बॉडी पुरतात जमिनीत. त्यांची पण बॉडी चायनामध्ये मृत्यूनंतर मातीत पुरलेली, अक्षरशः बॉडी मातीत पुरलेली. पण 3.5 महिन्यानंतर त्यांना ऑर्डर मिळाली बॉडी गोव्यात घेऊन येण्यासाठी. बॉडी तर चायनामध्ये मातीत पुरलेली, गोव्यात आणण्याचा विचार कशाला होता की स्वतः फादर झेवियरची इच्छा होती की मृत्यू कुठे पण होऊ द्या, बॉडी गोव्यात घेऊन यायची. पण मातीत पुरलेली बॉडी 3.5 महिन्यानंतर चायनाहून गोव्यात आणण्यासाठी कोणालाही शक्य नव्हतं. पण कमीत कमी हाडं गोव्यात आणण्यासाठी 3.5 महिन्यानंतर चायनामध्ये त्यांनी खड्डा खणला. हाडं गोव्यात आणण्यासाठी 3.5 महिन्यानंतर जेव्हा त्यांनी खड्डा खणला, जशी त्यांनी बॉडी पुरलेली तशी त्यांना बॉडी मिळाली. भले ते 3.5 महिने मातीत होती, कुजलेली नव्हती, विरघळून गेली नव्हती, डिकम्पोज झालेली नव्हती. आणि नीट ऐका, 1500 मृत्यूनंतर त्यांचं मृत शरीर घेऊन पोपने लोकांना मलाकामध्ये पाठवली. मलाका ज्याला आज आपण मलेशिया म्हणतो. एका देशातून दुसऱ्या देशात बॉडी पाठवण्याचं कारण काय, तर मलेशियामध्ये रोगराई पसरलेली, डिझीजमुळे लोक मलेशियामध्ये मरत होती. 20,000 हिंदू आबादी होती मलेशियामध्ये त्या काळात, लोक मरत होती प्लेगसाठी. जेव्हा फादर झेवियरची बॉडी चायनाहून मलेशियामध्ये घेऊन आले, जेव्हा लोकांनी त्यांच्याकडे प्रार्थना सुरू केली, 8,700 लोक मरणातून वाचलेले आणि त्यांची बॉडी तिकडे परत पुरून ठेवली, परत बॉडी पुरून ठेवली मलेशियामध्ये 9 महिन्यासाठी. पण मलेशियामध्ये बॉडी लवकर विरघळून जाण्यासाठी, डिकम्पोज होण्यासाठी त्यांनी काय केलं असणार, पुष्कळ आतमध्ये चुना खाल्ला, चुना मीठ घातलेलं, तरी पण बॉडी तशाच्या तशी होती. याचं तात्पर्य हे आहे की हा त्यांचा डिवाइन पॉवर होता. Divine power, the spiritual power ज्याला आपण म्हणतो अलौकिक सामर्थ्य, दैवी शक्ती.
ईश्वरी शक्ती आहे. ही विश्वास न ठेवण्याची गोष्ट आहे, अविश्वसनीय गोष्ट आहे, पण खरी गोष्ट, खरी गोष्ट तुम्ही पाहणार आहे. आणि जी बॉडी तुम्ही प्रत्यक्षात पाहणार आहे ना, त्या बॉडीला केमिकल्स, मेडिसिन, लेप, द्रव्य लावून ठेवलेले नाहीये. शुद्ध आणि सरळ भाषेत सांगायचं झालं तर बॉडी सेंट झेवियर्सची प्रिझर्व केलेली नाहीये. जगामध्ये पृथ्वीवर एकच बॉडी आहे जी बॉडी प्रिझर्व केलेली नाहीये. प्रभू येशू म्हणजे जीससने त्यांची बॉडी विरघळली नाहीये. आणि काही क्षणात जी तुम्ही बॉडी पाहणार आहे ना, तो सांगाडा नाहीये, सापळा नाहीये, स्केलिटन नाहीये, प्रॉपर शरीर आहे. 472 वर्ष झाले. आप इनके साथ आहे क्या? तर बॉडी त्यांची पुरलेली आणि 1554 बॉडी गोव्यात आणली. तेव्हापासून जी बॉडी गोव्यात आहे 472 वर्ष झाली. आजी काही क्षणात तुम्ही बॉडी पाहणार आहे, सांगाडा नाहीये, सापळा नाहीये. आता सध्याला तुम्हाला तुम्ही बॉडी पाहणार ना, सध्याला तुम्हाला बॉडी स्मारक बांधले, तिकडे स्मारक चबुतरा बांधलेला आहे. स्मारकाच्या वर चांदीच्या पेटीत बॉडी ठेवलेली आहे. 15 फुटावर बॉडी, 15 फुटावर एवढ्या उंचीवर बॉडी कशाला ठेवलेली आहे? तर त्यांना देवांचा दर्जा प्राप्त झालेला आहे. चांदीच्या पेटीच्या खिडकीतून, चांदीच्या पेटीला 6 खिडक्या आहेत, 6 खिडक्या. मोठी खिडकी आहे ना, त्या खिडकीतून तुम्हाला यांचं डोकं दिसतं, डोकं, छातीचा भाग दिसतो आणि डावा हात दिसतो. ह्याप्रमाणे पूर्ण बॉडी दिसत नाही. हा, परत आणखी परत सांगतो मी. सध्याला तुम्हाला सेंटचं डोकं दिसणार, तुम्हाला जे छाती दिसते आणि छातीवर त्यांचा फक्त आणि फक्त डावा हात आहे ह्या पोझिशनमध्ये. पूर्ण बॉडी दिसत नाही. हा, पूर्ण बॉडी दिसत नाहीये, पण हीच बॉडी सेंट झेवियर्सची, सेंट फ्रान्सिस झेवियर्सची दर 10-10 वर्षानंतर, दर 10 वर्षानंतर ज्या पेटीत तुम्ही बॉडी पाहणार आहे ती पेटी खाली काढतात, अक्षरशः बॉडी खाली काढ, पेटी खाली काढतात, पेटीतून ती बॉडी बाहेर काढतात आणि बॉडी कुठं घेऊन जातात लोकांना दर्शनासाठी? त्या चर्चमध्ये. कधी घेऊन गेलेले त्या चर्चमध्ये? कधी घेऊन गेले लोकांना दर्शनासाठी? 21 नोव्हेंबर 2024 पासून ते 5 जानेवारी 2025. जर 15 दिवस अगोदर तुम्ही आला असता, 15 दिवस अगोदर, तेव्हा तुम्ही ज्या पायाच्या अंगठ्यापासून ते डोकंपर्यंत तुम्हाला दर्शन मिळालं असतं. मी तीन तीन वेळा बॉडी बघितली लोकांबरोबर आणि 2 वेळा पेटीला हात लावून दर्शन घेतलं. त्यांचे दात अजूनपासून एक पण दात पडलेला नाहीये. त्यांचं नख दिसतात, चमडी दिसते, पण फक्त दर 10-10 वर्षानंतर. आता कधी होणार 10 वर्षानंतर म्हणजे 2034 आणि 2034 मध्ये. पण दरवर्षी 24 नोव्हेंबर पासून ते 3 डिसेंबर पर्यंत 10 दिवस आम्ही त्यांची इकडे जत्रा साजरी करतात मोठ्या प्रमाणात. आणि हे सेंट फ्रान्सिस झेवियरची बॉडी तुम्ही प्रत्यक्षात पाहणार ना, त्यांना गोव्यात लोक समान मानतात, हा समान मानतात, हिंदू आणि ख्रिश्चन भेदभावना काही नाहीये, पक्षपात नाहीये. कशाला प्रत्येकाची मनोकामना इकडे पूर्ण होते. आणि आपली मनोकामना जर त्यांच्या समोर तुम्ही नतमस्तक होऊन जे पण तुम्ही मनापासून मागितलं ना, तुमची मनोकामना फलित होते. हा माझा अनुभव मी तुम्हाला सांगतो अक्षरशः.
फक्त असायला पाहिजे म्हणजे सगळ्यात मोठा विश्वास, श्रद्धा आणि आस्था पाहिजे. Saint Francis Xavier. आता तुम्हाला समजली माझी marathi? कंटाळा आला नाही ना? आता इकडेच उभे राहून पाठीमागे वळा ना. वेगळ्या वेगळ्या स्टाईलमध्ये बांधलेला, वेगळ्या वेगळ्या शैलीमध्ये. पूर्ण भारतामध्ये तुम्हाला असलं चर्चच दिसणार नाही. समोरचा भाग बघा, सुंदर सुंदररित्या त्यांनी बांधलं बघा. खालचे कॉलम्स बघा, कॉलम म्हणजे काय, खांबे, पिलर बघा. हे 2 पिलर आहे, हे 2 4, 2 7, 2 8. त्याला Corinthian, the Greek, Roman style म्हणतात. रोम मध्ये वगैरे चर्चचे पिलर असे असतात. हे बघा, त्याच्यावरती बघा तुम्हाला 3 खिडक्या दिसतात बघा, 3 खिडक्या, त्याला डॉरिक आर्ट म्हणतात. वेगळी स्टाईल आहे, वेगळी शैली आहे. आणि त्याच्यावरती बघा तुम्हाला गोल खिडक्या दिसतात बघा, सर्क्युलर गोलाकार 3 खिडक्या दिसतात बघा. त्याला इऑनिक नाहीतर आयोनिक म्हणतात. तुम्हाला थोडं कठीण होणार ऐकायला वगैरे समजून यायला. आणि तिघांचं त्यांनी मिश्रण केले ना, तिघांचा जो मिलाप झालेला आहे ना, त्याला निओ क्लासिकल आर्ट म्हणतात. आणि एकदम वरती पहा, एकदम वरती एका गोला आकारमध्ये तुम्हाला तिकडे 3 शब्द कोरलेले दिसतात काय? तुम्हाला गोला आकारमध्ये 3 शब्द कोरलेले दिसतात काय? IHS, exactly IHS आहे. हे प्रभू येशू, जीससचं एक शुभ नाम आहे ग्रीक भाषेमध्ये. जीससचं शुभ नाम आहे ग्रीक भाषेमध्ये. त्याचा अर्थ असा होतो की हजारो हजारो वर्षापूर्वी अल्फाबेट जे आहे ना, त्याचा आविष्कार झाला नव्हता. जेच्या बदले काय लिहित होते? आय लिहित होते. आईचा अर्थ होतो येशू, जीसस. एचचा अर्थ होतो होमोज म्हणजे मॅनकाइंड, इन्सानियत म्हणजे माणुसकी. आणि एसचा अर्थ होतो साल्वादोर, सेल्वेशन म्हणजे तारणहार, जीसस the human saviour. आता ज्या संस्थाने, ज्या संप्रदायाने हे चर्च बांधलं त्यांचा तो मनोग्राम आहे, त्यांची मोहर आहे. इकडे बघा IHS. आता हा जो भाग आहे ना, ही सफेद बिल्डिंग आहे ना, ही सफेद बिल्डिंग चर्चचाच भाग आहे हा. पण काही वर्ष अगोदर बांधलेले, काही वर्ष अगोदर बांधलेले चर्च बांधायच्या अगोदर जिकडे फादर राहतात अजूनपासून, हा भाग मी तुम्हाला आतमधून दाखवणार आहे. सुंदर आहे एकदम. आता आपण चर्चमध्ये आतमध्ये चाललो. हे जे चर्च तुम्ही आतमधून पाहणार ना, चर्चमध्ये जेवढी पण तुम्हाला सुंदरता दिसणार ना, 400 वर्षी जुनी सुंदरता तुम्ही पाहणार ना, 400 वर्षी जुनी सुंदरता, अप्रतिम सुंदरता आहे. आणि जसं तुम्ही दरवाजात गेला ना, मुख्य दरवाजात गेला ना, जेव्हा तुम्ही आतमध्ये पाहणार तुम्हाला तिकडे सोनेरी रंगाचं, सुवर्ण रंग दिसणार, गोल्डन कलर, ते पूर्ण पूर्ण लाकूड आहे. हा पूर्ण लाकूड आहे सागवानचं. जगामध्ये सगळ्यात बेस्ट लाकूड बर्मा, ठीक आहे, पण लाकडावर प्युअर सोन्याचा पेपर चिटकवलेला आहे. गोल्ड फॉईल, गोल्ड लीफ, सोन्याची बेगड आहे. आणि तिकडचं ते नक्षी काम पाहणार आहे, नक्षी काम बारकाईने, ते इटालियन लोकांचं नक्षीकाम, इटालियन देशाचं तसलं नक्षीकाम तुम्हाला कुठं दिसणार? फक्त दागिन्यावर, ज्याला आपण ऑर्नामेंटल डिझाईन म्हणतो.
या चर्चचा उपयोग दररोज होतो, दररोज कायम इकडे प्रार्थना असते. पण ह्या चर्चला वेगळ्या प्रकारचा दर्जा दिलेला आहे, वर्ल्ड हेरिटेज, जागतिक वारसा म्हणजे विरासत. समजलं काय तुम्हाला? या. अच्छा, सगळे लेडीज, जेवढ्या लेडीज आहे ना पुढे या तुम्ही, नाहीतर तुम्हाला बॉडी दिसणार नाहीये. ते पूर्ण लाकूड आहे हा, पण लाकडावर प्युअर सोन्याचा पेपर चिटकवलेला आहे, गोल्ड फॉईल म्हणतात त्याला, सोन्याची दगड आहे. अच्छा, सुरुवातीला तुम्हाला चर्चचं नाव सांगितलं, आठवण आहे काय? बॉम जीसस म्हणून. तिकडे बेबी जीसस तुम्हाला कुठं दिसतो बघा, मधोमध बघा एक मोठी मूर्ती आहे बघा, मोठी मूर्ती. त्या मोठ्या मूर्तीच्या जवळ बघा लहान मूर्ती आहे, सफेद कपडे घालून, ती आहे बेबी जीससची, प्रभू येशू. आणि हा दगड तो तुम्ही पाहता, दगड, हा दगड समोर बघा, हा मुंबईवरून आणलेला, मुंबईवरून, मुंबई जर तुम्ही नाव ऐकलं असाल, वसई विरारवरून आणलेलं आहे. ते आणि आतली जी जमीन आहे ना, आतली जमीन ते इटालियन टाईल्स, ज्याला आपण मॉझाईक म्हणतो, मॉझाईक. पण ती जमीन 1862 मध्ये गेली, 1862 मध्ये. आता एवढा मोठा ग्रुप आहे तर मी सेंट फ्रान्सिस झेवियरची बॉडी हातात धरून तुम्हाला दाखवणार नाही हा, प्रत्येकाला नाहीये, सगळ्यांनी बरोबर ऐकायला पाहिजे, ऐकायला बरोबर बघायला पाहिजे. आणि जेव्हा बॉडी तुम्ही बघणार ना, तुमच्यापैकी ज्यांनी कोण बॉडी बघणार पहिल्यांदा ना, एकामेकाला दाखवा, आवाज करायचा नाही, शांतता पाळा जरा, या माझ्या बरोबर. आणि जसं तुम्ही चालून आतमध्ये जाणार ना, चर्चची उंची पहा, रुंदी पहा, लांबी पहा, तरी याच्या मधोमध तुम्हाला एक पण खांब सुद्धा दिसत नाहीये. या माझ्याबरोबर सर, बंद करा. लाईट म्हणजे पाठीमागून लाईट दिलेली आहे म्हणून तुम्हाला फोटो येतो एक्सरे प्रमाणे. आणि हे फोटो बघूनच तुम्हाला माहिती मिळते की हा सांगाडा नाहीये, सापळा नाहीये, स्केलेटन नाहीये, प्रॉपर मांस आहे, मांस आहे, चमडी आहे, नख आहे, दात आहे, आवळून सुकून गेलेले आहे. अवशेष, त्याला अवशेष म्हणतात. कसे यांच्या अंगावर मांस आणि चमडी आहे. प्रभू येशू म्हणजे जीसस यांची बॉडी विरघळू दिली नाहीये. आणि आम्ही ह्यांना सत्पुरुष यासाठी मानत नाहीये की ह्यांनी काही चमत्कार केले नाहीये. आम्ही ह्यांना सत्पुरुष यासाठी मानतात की ह्यांचे चमत्कार होत असतात. हे श्री स्वामी समर्थांचं वाक्य आहे बघा. या माझ्याबरोबर हे कपडे पहा, हे त्यांचं वस्त्र आहे. हे त्यांचे जे वस्त्र त्यांनी कधी वापरलेले नाहीये, कधी अंगावर घातलेले नाही. तसंच तर हे कपडे जे आहे ना, त्यांना उपहार पाठवले, भेट पाठवले त्यांच्या मृत्यूच्या नंतर, मृत्यूनंतर त्यांना उपहार पाठवले. त्याचे हे कपडे साधारण धाग्याचे नाहीये, हे सोन्याची जरी आहे बघा, जरीचे कपडे आहे बघा, हाताने विणलेले बघा, हाताचे, जसं पूर्वीचे काही राजा महाराजांचे कपडे असायचे, हाताचं काम आहे बघा, सुंदर.
फुलांचं रंग पाहावं आणि जो कपडा त्यांनी वापरले ना, ते रेशम आहे. रेशम म्हणजे चायना सिल्क बघा. आणि चायना सिल्क भारतामध्ये 2200 वर्षा अगोदर यायला सुरुवात झालेली. जर तुमच्यापैकी कोणाला माहीत असेल, आठवण असेल, Silk route to India via Tibet. Yes, हे बघा, या बघा, ॲक्च्युअल हाईट एवढेच होते बघा. हो, इतके होते बघा, ठिंगणे गुटके बघा, म्हणून ते एवढे प्रसिद्ध झाले बघा. आणि 4.5 फूट पण नव्हते, 4.5 होते बघा. म्हणून ते मराठीमध्ये म्हणतात नाही, मूर्ती लहान आणि कीर्ती महान बघा. जगभरची लोक यांच्या बाहेर येतात बघा. तर जेव्याच्या रूपात जन्म घेतलेला आहे म्हणून म्हणून एवढी वर्ष यांची बॉडी टिकू शकली नाही, ते शक्य नाहीये. चर्चाच भाग आहे. आठवण आहे की तुम्हाला? मी बाहेरून दाखवलेलं. इकडे फादर, प्रिस्ट, पादरी आजपासून राहतात वरती. हा, तुम्हाला वास्तू माहिती आहे ना? वास्तू अशा प्रकारची जी वास्तू आहे ना, अशा प्रकारची वास्तू आजच्या तारीखमध्ये राजस्थान, जयपूर, उदयपूरमध्ये दिसते. पुढे पुण्याला वाडे होते. त्याला कोकणी मराठीमध्ये ह्याला, हिंदीमध्ये ह्याला राज अंगण म्हणतात. घराच्या मध्ये अंगण असतं. गोव्यात आजपासून अजूनपासून असली घरं आहेत गोव्यात, पण हिंदू लोकांची. पण गोव्यात असल्या घराला मध्ये तुळस असते, तुळस तुळस असते, एवढाच फरक आहे. पण पोर्तुगीज लोक असल्या घराला काय घालायचे तर पाण्याचे कारंजे बघा, फाउंटन्स. कशाला? तर त्यांचे चांगले संबंध होते अरब व्यापारी बरोबर, त्यांना आकर्षित करण्यासाठी. त्याला इंग्लिशमध्ये सेंटर कोर्टयार्ड म्हणतात. सेंटर कोर्टयार्डचा अर्थ होतो घराच्या मध्ये चौकी असते, चौकीचं घर. आणि हे मेक्सिकन आर्ट आहे. Mexico, Spain, Portugal, Morocco, Italy तुम्हाला असली घरं दिसतात. आता माझं काम संपलेलं आहे. आशा करतो थोडीफार माझी marathi समजली काय तुम्हाला? येस या.
चर्चमधली सगळी माहिती आपल्या त्या व्यक्तींनी सांगितल्याने, संतोषनी. आणि आता आपण ह्या साईडला म्हणजे वॉश बेसिंग हा, टॉयलेट हा, या सगळा अकडे विधी करून नंतर पुढे आपण जाणार आहोत. तर एकंदरीत हो मस्तपैकी सगळी माहिती परिपूर्ण दिली आणि छानपैकी आहे सर ना पर्यटक मस्तपैकी बसून ना आनंद घेतात. तर चला मित्रांनो बाहेर जाऊया आणि नंतर मग पुढची तुमका संग्रहालय दाखवते. छानपैकी चर्चची माहिती दिल्याने चर्च कसा काय आहे सगळी माहिती घेऊन आता आम्ही बाहेर निघालो. बाहेर खरोखर म्हणजे एकदम छान गाईड होतो, marathi सुंदर असं बोलत होतो. तर या ठिकाणी सगळी चर्चची अशी प्रतिकृती आहेत छान मस्तपैकी. तर आता बघूया, हे बघा छान असा. तर हयसून आता एक्झिट हा बाहेर हा. तर तुमका नेमकं चर्च ह्या काय हा, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की समजलं असत. 10 ते 15-20 मिनिटं त्यांनी पूर्ण माहिती दिली आणि अतिशय सुंदर अशी माहिती दिली. आणि त्यानंतर आपण आता परत बाहेर निघालो. तर ह्यांनी हा पूर्ण बिल्डिंगीचो इतिहास देखील तुमका सांगितलं आणि कशी बिल्डिंग आहे, ते रिंग काय आहेत, वरती अक्षर काय आहे, हे 3 दरवाजे कसले आहेत, हे सगळी परिपूर्ण माहिती दिली. आणि आता त्या ठिकाणी आपण आता जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या ठिकाणी पूर्ण संग्रहालय आहे, त्या संग्रहालय आपण बघण्यासाठी जाणार आहोत. तर चला मित्रांनो, एकंदरीत ह्या ओल्ड गोव्यातील चर्च आणि ते मम्मी काय महत्व आहे, म्हणजे ती अजूनही व्यक्तीची बॉडी तशीच्या तशी आहे, म्हणजे अंगावर पूर्ण मांस म्हणा किंवा नखा म्हणा, हे सगळे गोष्टी आजही तेवढ्याच दिमाखात आहेत आणि किती वर्ष झाले हे तुमका या सगळ्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असतं. या जुन्या चर्चमध्ये जी मम्मी ठेवली आहे ती तुमका आता दाखवलंय, तर त्या ठिकाणची सगळी माहिती तुमका त्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली असतं. तर आता आपण या चर्चमध्ये झालो. या ठिकाणी सगळा म्हणजे जे म्युझियम आहे, ज्या म्युझियममध्ये अनेक वस्तू ठेवलेल्या असतात आणि ते तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या भोग मिळते. आतमध्ये जर कॅमेरा अलाउड नसत तर गोंधळ होत आणि जर अलाउड असत तर काय प्रॉब्लेम नाही, तुमका सगळी व्यवस्थित माहिती दाखवीन मी. तर सगळी मंडळी आमची गेलेली आहे, जो तो ना आहे फोटो काढूकच धावता. तर ही सगळी मंडळी आता वाजली आहेत 2:15, दोन नाही 2ला 10 मिनिटात, आणि आमका ह्या 15-20 मिनिटामध्ये आपण ह्या सगळा बघून आपण बाहेर जाणार आहोत. तर ही सगळे बघा, हे आमचा ग्रुप हा, फोटो सेशन सगळा चालू आहे. अक्षय ID घाल, हो ID घाला, ID घाला. तर ह्याकडे मग ID घातला मग कशाक सांगताय की जेणेकरून आतमध्ये ID असल्यामुळे लक्षात येतं. आणि या सगळ्या अवस्था चर्चा छान वाटतं एकंदरीत. जो तो ना फोटो काढू का धावता. तर बाकी सगळी मंडळी पुढे गेली, मी एकटोच मागे राहिलोय. म्हणून जो व्हाईट म्युझियम दिसत होता तर आता बंद टायमिंग त्याचो. आणि हा आतमधला चर्च खरा दिसता तर एवढा छान वाटता ना एकदम आतमध्ये. आ हा हा हा, मस्त नजारो हा एकदम फोटो सेशनसाठी बघा छान वाटतं ना. तर जरा आता सगळे फोटो काढतात बघा, प्रत्येकजण मोबाईलमध्ये हा, जो प्रत्येकजण मोबाईलमध्ये फोटो काढूचा प्रयत्न करता. तर छान हा एक फोटो बघा, ग्रुप होता काय. चर्च तर तुमका आतमधून दाखवलंय. आता या ठिकाणी ना म्युझियम होता, पण त्या शुक्रवारचा बंद असता आणि 10 रुपये एंट्री असता. तर त्या आपल्या गावात बघूक नाही मिळाला, 2 वाजले आहेत ना, त्याच्यामुळे त्या बघूक नाही बघा, 2 वाजले आणि अजून जेवचा. तर आता संग्रहालय तर बघू भेटणार नाही. तर ह्या सगळं मॅप हा, तुम्ही फोटो काढून घ्या आणि काय काय सूचना ते त्यांचे बघा तुम्ही. तर चला मंडळी मित्रांनो, ही सगळी मंडळी आमची गेलेली आहे. तर आपण जाऊया मस्तपैकी शिवाजी महाराजांचे तोफे आहेत, हे तोफे आणि हे आमची पुढे मंडळी मार्गस्थ झालेली आहे. तर आता आपण पुढे जाऊया. हे बघा सगळी मंडळी आपली निघालेली आहे.
एकंदरीत ह्यो चर्चचो व्हिडिओ होतो आणि चर्चमधली परिपूर्ण माहिती तुमका त्या चर्च आपल्या गाईडने दिलेली आहे. म्हणजे 20 ते 15 मिनटं आपले चर्चमध्ये 15 मिनटं माहिती दिली नाही आणि 5-10 मिनटं आपल्या आतमध्ये फिराक लागला. असे 20 ते 25 मिनटात आपल्या चर्च बघून झालं आणि पूर्ण चर्च बघितल्यानंतर या ठिकाणी सगळी माहिती घेतलो आणि आता आपण पुढे जाणं. म्युझियम शुक्रवार असल्यामुळे बंद होता, त्याच्यामुळे ता बघू नाही मिळाला. आता आपण इथून पुढे जेवसाठी चाललो. तर चला मित्रांनो, एकंदरीत हा व्हिडिओ कसं होतो तो नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. आणि तुम्ही कधी गोव्यात गेलेलात ना त्या देखील माका कमेंट बॉक्समध्ये आणि गोव्यात काय तुम्ही वेगळा बघितला त्या देखील माका आवर्जून सांगा. तर मित्रांनो, बाय बाय.